आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये आपल्या खाण्यात खूप बदल झाले आहेत. म्हणजेच कोणत्याही भाजीसोबत, कोणत्याही पदार्थासोबत किंवा कोणत्याही फळासोबत कोणतेही पदार्थ खाणे. असे केल्याने आपली पचनक्रिया बिघडते व त्याचे खूप गंभीर परिणाम होतात. विरुद्ध आहार एकत्र खाल्ल्याने त्याचे विषात रूपांतर होते. त्याचे साईड इफेक्ट जास्तीत जास्त त्वचेवर दिसून येतात. आपण बघूयात की कोणते पदार्थ कधी खाऊ नयेत ते. तुम्ही ही लिस्ट एखाद्या कागदावर लिहून ठेवू शकता. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दूध आणि दह्यासोबत कधीही फळे खाऊ नयेत, कफ वाढतो. दुधात फळे मिसळून खाल्ल्याने दुधातील कॅल्शियम फळांच्या एन्झाईमला शोषून घेते, त्यामुळे शरीराला फळातून मिळणारी पोषक द्रव्ये मिळतच नाहीत. ज्यूस प्लस दूध पिल्याने हृदयविकारसारखे गंभीर आजार येतात. दूध प्लस फणस खाणे टाळावे. तसेच दूध आणि अननस ज्यूस पिऊ नये. मासे खाल्ल्यानंतर चुकूनही द दूध, दही यांचे सेवन करणे टाळावे. ह्यामुळे अंगावर कोड फुटतात. दुधासोबत आंबट, खारट, तिखट, मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. अनेक त्वचा विकार म्हणजेच स्किन डिसीज होतात, पोट साफ होत नाही. दुधासोबत खारट पदार्थ खाणे टाळावे, कारण मिठामुळे मिल्क प्रोटीन घट्ट होते आणि त्यात पोषण कमी होते. रात्रीच्या वेळी दही खाऊ नका, कारण कफदोष वाढून आपल्या शरीरात अनेक आजार वाढू लागतात. दही गरम करू नये किंवा गरम पदार्थामध्ये मिक्स करू नये. दह्याची कढी बनवून खाल्ल्यास काही त्रास होत नाही. दह्यासोबत आंबट फळे खाणे टाळावे. दह्यामध्ये आणि फळामध्ये वेगवेगळ्या एन्झाईम्स असतात, त्यामुळे पचनास जड जाते. तसेच आंबट आणि गोड फळे एकत्र खाऊ नयेत, कारण आंबट फळे गोड फळातून निघणाऱ्या साखरेला अडथळा आणतात. केळी आणि दही एकत्र खाणे टाळावे. मध गरम करू नये किंवा कोणत्याही गरम पदार्थामध्ये मिक्स करू नये. काशाच्या भांड्यात तूप दहा दिवसांपेक्षा जास्त दिवस ठेवू नये. दूध आणि कांदा कधीही एकत्र खाऊ नयेत, त्वचेच्या समस्या उद्भवतात. मध आणि तूप एकमेकांपासून विरुद्ध आहार आहेत, त्यांचे एकत्रित सेवन करणे टाळावे. शेंगदाणा खाल्ल्यानंतर पाणी पिणे टाळावे, पोटात गॅस होतात, पातळ जुलाब लागतात. चहा, कॉफी अशी गरम पेये पिल्यानंतर लगेच थंड पदार्थ खाणे टाळावे, कारण जेव्हा आपण काही खातो पितो तेव्हा आपले पाचन यंत्र सक्रिय होते व जठराग्नी प्रज्वलित होतो. पण त्यावेळी आपण थंड पदार्थ खाल्ले तर जठराग्नी अचानक मंदावतो व आपण खाल्लेले किंवा पिलेले डायजेस्ट होत नाही, पाचनतंत्र बिघडते. म्हणून चहा, कॉफी पिल्यानंतर लगेच थंड पदार्थ खाणे वर्ज्य करावे. थंड गुणधर्म आणि ग गरम गुणधर्म असलेले पदार्थ एकत्र खाऊ नयेत आणि गोड प्लस खारट असे मिश्रण असलेले पदार्थही एकत्र खाणे टाळावे. थंड पेयासोबत खारट पदार्थ खाणे टाळावे. असे केल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण खूप कमी होते आणि सोडियम झपाट्याने वाढते.
त्यामुळे बॉडीचे डिहायड्रेशन होते आणि अनेक समस्या उद्भवतात. चिकन, मटण, अंडी असा मांसाहार केल्यानंतर किमान चार ते पाच तास दूध घेऊ नये, कारण हे पदार्थ उष्णता वाढवणारे आहेत, तर दूध हे थंड असते, त्यामुळे त्यांचे मिश्रण हार्मफुल ठरते. भर उन्हातून आल्यानंतर लगेच गडबडीने पाणी पिऊ नये. दहा वीस मिनिटे शांत बसावे आणि मग पाणी प्यावे, कारण उन्हातून आल्यानंतर आपल्या बॉडीचे टेम्परेचर वाढलेले असते. आपल्याला सवय असते की उन्हातून आले की आपण पटकन पाणी पितो. आपण जेव्हा उन्हातून येतो तेव्हा आपल्याला खूप तहान लागलेली असते, तेव्हा आपण उन्हातून आल्यानंतर अचानक थंड पाणी पितो. हे करणे एकदम चुकीचे आहे, कारण जेव्हा आपण उन्हातून येतो तेव्हा आपल्या बॉडीचे टेम्परेचर खूप वाढलेले असते आणि आपण थंड पाणी पिल्यानंतर ते आपली बॉडी ॲक्सेप्ट करत नाही. तसे करणे हार्मफुल ठरते, त्यामुळे हार्ट अटॅकसारखा गंभीर आजार होऊ शकतो. नाश्ता किंवा जेवण केल्यानंतर लगेच आंघोळ करू नये. खाल्लेले व्यवस्थित पचत नाही, कारण आपण जेव्हा काही खातो तेव्हा शरीराचा रक्तप्रवाह पोटाकडे जास्त असतो, शरीराचे तापमान बदलते. जेवणानंतर अग्नितत्व सक्रिय होते व अन्न पचते, पण जेवणानंतर लगेच आंघोळ केली तर हे अग्नितत्व थंड पडते. जेवणानंतर आंघोळ केल्याने शरीराचे तापमान कमी होते. पचनासाठी जो रक्तप्रवाह आपल्या पोटाकडे वाढलेला असतो तो आंघ आंघोळ केल्याने तापमान कमी झाल्याने त्यात संतुलन राखण्यासाठी रक्त शरीराच्या इतर भागात वाहू लागते. त्यामुळे अन्न नीट डायजेस्ट होत नाही व त्यामुळे वजनही वाढू शकते. आंबा वगळता दूध कोणत्याही फळासोबत मिक्स करू नये. कुळीथ म्हणजे हुलगा, उडीद, पावटा, कच्चा मुळा यांच्यासोबत दूध घेतल्याने त्वचाविकार उद्भवतो. सकाळी अनुशापोटी सीताफळ खाणे टाळावे. दुधासोबत हिंग, खिचडी खाऊ नये. मुळा आणि उडीद डाळीचे वरण एकत्र खाऊ नये. तसेच मुळ्यासोबत गूळ खाणे हानिकारक असते. टरबूजसोबत पुदिन्याची पाने खाणेही हानिकारक असते. गूळ आणि मध एकत्र खाऊ नयेत. तेलकट, तुपकट आणि आंबट पदार्थ खाल्ल्यानंतर चुकूनही थंड पदार्थ खाऊ नका. कफ तयार होऊन घसा बसतो. तसेच तेल आणि तूप एकत्र खाणे टाळावे. रात्रीच्या वेळी केळी खाऊ नका, कफ वाढतो. पालक आणि कांदा एकत्र खाणे टाळावे. टोमॅटो आणि काकडीच्या एकत्र सेवनाने पोट फुगते, गॅस तयार होतो, ते खूप हार्मफुल ठरते. लिंबू, कारले आणि मीठ हे एकत्र दुधासोबत खायचे नसतात. ही आहे विरुद्ध आहार लिस्ट. जर तुम्ही आहार योग्य पद्धतीने केला तर तुम्ही खूप हेल्दी राहाल.